गाडीच्या मागच्या सीटला ओयो बनवण्यात आले. निरोपानंतर वधू-वर अधीर झाले. त्यांनी त्यांच्या बहिणीचा आदरही केला नाही. अलीकडेच ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे, ज्यामध्ये वधू निघून गेल्यानंतर वर तिला गाडीत घेऊन जात आहे. दोघेही गाडीत असे काही करायला लागतात की त्यांना पाहून लोक रागावतात. लग्नानंतरचा निरोप काळ वधूसाठी खूप कठीण आणि वेदनादायक असतो. मुलगी तिच्या कुटुंबाला सोडून नवीन घरात जात आहे, ज्यामुळे ती घाबरलेली आहे. पण वराची मनस्थिती फक्त विवाहित पुरुषांनाच कळते. निरोपाच्या वेळी वराला काही क्षण शांत आणि भावनिक वाटू लागते, परंतु जेव्हा तो आपल्या वधूला निरोप देतो तेव्हा तो खूप आनंदी आणि उत्साहित असतो. अनेक कारणे आहेत, पण आजकाल एक वधूवराचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वधूवर इतके उत्साहित दिसत आहे की ते अधीर होत आहेत. त्यामुळे त्यांनी गाडीच्या मागच्या सीटचे रूपांतर ओयो हॉटेलच केले आणि विचित्र गोष्टी करायला सुरुवात केली. ओयो कारमधील वधूचा रोमांस viral video. त्यांनी वराच्या बहिणीचाही आदर केला नाही, जी समोर बसून व्हिडिओ बनवत होती.